पासून माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी यांच्या माध्यमातून अशा प्रकारचे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात आणि दिवाळीनंतर दरवर्षी आम्ही प्रभागातील नागरिकांसाठी दिवाळी फराळाचा पण आपल्या नाशिककरांची आवडती असलेली मिसळ कार्यक्रम आम्ही आयोजित करत असतो. दरवर्षी ही मिसळ पार्टी अतिशय उत्साहामध्ये संपन्न होत असते. प्रभागातील नागरिक अतिशय मोठ्या संख्येने ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असतात आणि आपल्या सगळ्यांना माहिती, नाशिक म्हणलं की मिसळ हे समीकरण सगळीकडे पसरलेलं आहे. त्यामुळे आम्ही दरवर्षी ही मिसळ पार्टी आयोजित करत असतो आणि प्रभागातील नागरिकांनी या निमित्ताने गेट टुगेदर भेटणं होतं, विचारांची देवाणघेवाण होते. गेल्या अनेक वर्षापासून नानांच्या माध्यमातून या भागामध्ये काम करत असताना विकास कामाबरोबरच नागरिकांना आरोग्यविषयक, सांस्कृतिक विषयक वेगवेगळ्या ज्या त्यांच्या गरजा आहेत त्या पूर्ण करण्याचं काम ह्या भागामध्ये सुरू आहे. आमचे चारही नगरसेवक माननीय चंदूनाना खोडे, रुपालीताई निकुळे, शाहीनताई मिर्झा आणि पूर्ण सगळे भारतीय जनता पार्टीची टीम सातत्याने नागरिकांच्या गरजा ओळखून त्यांना त्या त्या पद्धतीने काम हे सातत्याने करत असतात आणि त्याचाच एक भाग म्हणून आज नागरिकांशी संवाद साधण्यासाठी आणि दिवाळीचा आनंद आणखी गोड करण्यासाठी मिसळ पार्टीचे आयोजन इथे करण्यात आलेले आहे.